हा, माझं नाव शिवाजी नुथराम जगदाळे.
काय वाटतं, आमदारांनी आता अ, काल जलपूजन आदेश धरणावर केलं, पाणी मानगंगेत आलंय, पाणी आलंय, तुमच्या भावना?
हे पाणी आल्यामुळे आम्ही खूप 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 आनंदित आहे.
त्याआधी कोणती पिकं वगैरे घेत होता?
याच्या अगोदर आमच्याकडे काय बाजरी, ज्वारी, पण आता ऊसाशिवाय दुसरं काय पिकणार नाही, ऊसच होणार.
अ, बागा वगैरे करणार का डाळिंब वगैरे?
बागा, डाळिंब, बाग हे भरपूर प्रमाणात होणार.
काय वाटतं आता, अ, एकूण आमदारांनी आता पाणी सोडलंय, त्याच्यानंतर आता अ, येणाऱ्या विधानसभेला तुम्ही कोणाला निवडून देणार?
बर. आमदारलाच देणार, जयकुमार गोरे यांना.
शंभर टक्के.
शंभर टक्के, एक टक्का.
मी निवृत्त प्राध्यापक शंकरराव जगदाळे. मी फार हा मी फारसा याच्याशी संबंधित नाही, परंतु आमदार साहेबांनी जे काम केले ते भविष्य काळात पुढील असंख्य पिढ्यासाठी हे काम महत्वाचं आहे. आमदार साहेबांनी अं, जे काम केलं ते काम खूपच छान आहे. हा जो दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम त्यांनी करून दाखवलं.
लाल गांधी, राहणार बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा.
काय वाटतंय, एकूण पाणी आता माणगंगेत आलंय, काय वाटतं तुम्हाला?
अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि सर्वात महत्वाची बातमी आहे, आतापर्यंत चोपन्न सालापासून आजपर्यंत सत्तर वर्ष एक पाण्याचा थेंबही नसताना आज पाणी उपलब्ध झालेलं आहे. सर्वात अत्यंत महत्वाची बातमी आहे.
तुमची या ठिकाणी शेती वगैरे काय आहे?
दोनशे पंच्याऐंशी एकर क्षेत्र आहे माझं. आतापर्यंत आतापर्यंत सगळं पडीकमध्ये होतं, पण ह्या पाणी आल्यापासून किंवा पाऊस पाणी व्यवस्थित सुख सुख समाधानी झाल्यामुळं सर्व बागायता खाली आलेलं आहे.
बिदालमध्ये पाणीपूजन वेळेस बिदालच्या काही माता भगिनी बोलताना असं म्हणाले की जयाभावांनी आम्हाला रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून आमच्या मानचा पाण्याचा प्रश्न मिटवला असल्याचा प्रतिक्रिया महिला वर्गातून दिसत आहेत.
नमस्कार, मी अनिता अंबीराव जगदाळे. या ठिकाणी मी एक माहेरवाशीण म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्तानं आलेली आहे आणि या ठिकाणी मला खूप छान आनंद वाटतोय की गेल्या वीस वर्षानंतर जवळजवळ दोन तप पूर्ण होत आली. एवढ्या वर्षानंतर आमचं बालपणीचं जसं पाणीदार बिदाल होतं असं आम्हाला पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात आनंदाचा भाग म्हणजे या ठिकाणी भाऊंनी खऱ्या प्रकारे आम्हाला ही ओवाळणी दिली असं मला वाटतं आणि आम्ही नक्की भाऊंना साथ देऊ. धन्यवाद.
माझे नाव विद्या बाळासाहेब जगदाळे. त्या भाऊंनी आम्हाला पाणी आणलं, त्याबद्दल खूप सर्व गावाला आनंद झालेला आहे.
आणि परत एकदा आम्ही त्यांना आमदार म्हणून निवडून आणू, त्यांचे आभार मानून.
मी छाया गोरखनाथ बोराटे. मी अं, आमच्या मानगंगेला पाणी आल्याबद्दल खूप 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 आन- आनंद झालाय आम्हाला. आणि जयाभाऊंनी भरपूर आम्हाला प्रयत्न म्हणजे भरपूर अति श्रम घेऊन त्यांनी आम्हाला पाणी आ- अं, आले मानगंगेला आणि भरपूर त्यांनी प्रयत्न केले ह्या मानगंगेला पाणी येण्यासाठी. आणि दुष्काळ भरपूर दिवसापासून दुष्काळ हा भरपूर होता, पण त्या दुष्काळाला त्यांनी हे केलं आणि पाणी आलं मानगंगेला.
शासनानं तुम्हाला लाडकी बहीण योजनेतनं दीड दीड हजार रुपये.
नमस्कार, मी विजया बाबुराव बोराटे. मी बिदलगावचीच रहिवासी आहे. आतापर्यंत खूप दुष्काळ बघितला आम्ही, पण आता या रक्षाबंधनच्या निमित्ताने आम्हाला जयाभाऊंनी पाणी देऊन अं, भाऊबीजेचे एक प्रकारे रक्षाबंधनची भेटच दिली आहे.
मी सौ सरस्वती महादेव तपकिरे, या बिदाल गावाची नागरिक आहे. आपल्या गावामधला जवळजवळ शेकडो वर्षाचा दुष्काळ आता हटलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण आपली कृष्णामाई ही आपल्या मानगंगेच्या भेटीला आली आहे. आणि सगळ्यात महत्वाची पर्वणी म्हणजे या गावाला खूप वर्षाचा दुष्काळ होता आणि तो हटला गेलाय. आपल्या आमदार जयाभाऊंच्या ह्या अथक प्रयत्नामुळं हे पाणी कृष्णाबाईचं आपल्या या मानगंगेला मिळालेलं आहे आणि बारमाही आता ही नदी वाहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो शेतकरी आतापर्यंत गरीब होता, म्हणजे गरीब अं, घराण्यात म्हणजे वावर करत होता, तर तो आता श्रीमंतीत राहणार आहे, श्रीमंतीत वावर करणार आहे. कारण हे पाणी आपल्याला मिळत नव्हतं, ते आपल्या हक्काचं पाणी आपल्याला आपल्या जयाभाऊंनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व बिदालकर अतिशय आनंदी आहोत आणि या सर्व महिला अतिशय आनंदी आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे शतशः आभार जेवढे मानावे जयाभाऊंचे तेवढे कमी आहेत. त्यांचे खूप आम्ही आभारी आहोत.